नमस्कार, मी Rahul Kulkarni. भारत आणि साऊथ आफ्रिका दरम्यानचा वर्ल्ड कपचा फायनल तुम्हाला दिसत असेल माझ्या मागच्या बाजूला. त्या वर्ल्ड कप फायनलचे टीव्हीवरची दृश्य मी बघतोय, तरी सुद्धा मला असं वाटलं की आंदेकर टोळीतल्या ह्या संघर्षाची कहाणी ही महाराष्ट्रानं समजून घ्यायला हवी. एक पिता आहे बंडू आंदेकर, त्याच्या मुलाचा खून त्याच्याच सख्या बहिणीने केला आहे आणि वनराज आंदेकरचा. त्याच्यानंतर तो पिता पेटून उठल्यासारखा दिसतोय आणि त्यांनी ते चुनचुनके म्हणतात ना, तशा पद्धतीनं एका पाठोपाठ एक लोकांचे जीव घ्यायचं ठरवलंय असं दिसतंय. आणि त्यामुळं वनराज आंदेकर आणि त्याच्याच कुटुंबातल्या संघर्षामध्ये काल पुण्यामध्ये तिसरा बळी गेला आणि तो बळी घेत असताना 17 वर्षाच्या दोन अल्पवयीन मुलांचा वापर सुद्धा ह्या टोळीमध्ये सहजपणे केला गेला. बरं, ह्या 17 वर्षाच्या दोन मुलांनी पोलिसांच्या माहितीनुसार ह्या प्रकरणातल्या मुख्य आरोपीच्या भावाचा खून का केला, तर त्याला वनराज असेल किंवा बंडू आंदेकर असेल यांनी गणपती आणि वेगळ्या उत्सवाच्या दरम्यान मदत केली होती आणि त्या मदतीची परतफेड म्हणून त्यांनी हे केलं असं पोलिसांचं म्हणणं आहे. म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकता की गेली 3 दशकं हे जे आंदेकर कुटुंबाचं इथे एका अर्थाने त्यांच्या त्यांच्या पॉकेट्समध्ये का असं पण एक साम्राज्य आहे. कारण जवळपास इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये खंडणी तिथल्या छोट्या मोठ्या व्यावसायिकाकडनं त्यांनी वसूल केली वगैरे असं पोलिसांनी म्हटलं, मकोका लावला, तर त्यांना कायद्याची भीती नाही ना पोलिसांची भीती आहे असं वाटत नाही. आणि म्हणून ह्या आंदेकर कोमकर टोळी युद्धातली, म्हणजे आता त्यांच्या त्यांच्यातच, कोमकर तशी त्यांची बहीण आंदेकरची, तर त्यांच्या त्यांच्यातल्याच संघर्षामध्ये हा तिसरा बळी आहे. कोंढवा परिसरामध्ये गणेश काळेला काल त्यांनी गोळ्या घालून ठार केलं. बरं, तो मरतो की नाही हे बघण्यासाठी, जसं आधी वनराजच्या बद्दल झालं होतं आणि 19 वर्षाच्या एक इंजिनियर तरुणाचा जेव्हा खून त्यांनी केला तेव्हा जशा पद्धतीनं गोळ्या घातल्या आणि नंतर त्याला त्या शस्त्रास्त्रानं मारलं, तर त्यासाठी जसं केलं तसंच तिथे केलंय. पुण्यात गँगवरनं किती मोठं डोकं वर काढलंय हे आता काही वेगळं सांगायची गरज पण राहिलेली नाही. गेल्या अनेक वर्षापासून पुण्यातलं हे जे गँगवॉर आहे त्याच्यामध्ये मीच सांगितलं तुम्हाला की छोट्या मोठ्या मिळून 80 टोळ्या आहेत पुण्यात, छोट्या मोठ्या मिळून 80. त्यातल्या 7-8 तर ड्रेडेड आपण ज्याला म्हणतो तशा आहेत. मग ते मारणे गँग असेल, तो तुमचा घायवळ गँग असेल आणि आता हे कोमकर आंदेकर गँग असेल, तर ह्या गँगनी एक साम्राज्य स्वतःच्या पुरतं उभा केलेलं आहे. कोंढवा परिसरामध्ये खडी मशीन चौक आहे आणि त्या चौकामध्ये दुपारच्या वेळेला 3:45च्या सुमाराला 2 जण दुचाकीवरती येतात काय, त्याच्यातले एकूण 4 जे आरोपी त्यातले 2 जण 17 वर्षाचे असतात काय, आणि त्यांनी मग 9 गोळ्या झाडल्या त्या चौघांनी मिळून आणि त्याच्यानंतर त्या रिक्षामध्ये बसलेल्या माणसाचा जागीच मृत्यू झाला आणि त्याचा जेव्हा पोलिसांनी ओळख पटवली तर त्याचं नाव आहे गणेश काळे. आता गणेश काळे म्हणजे कोण? तर हा समीर काळेचा सख्खा भाऊ. आता हा समीर काळे कोण? तर समीर काळे यांनी वनराज आंदेकरची हत्या करण्यासाठी मध्य प्रदेशमधनं जो काही शस्त्रसाठा आणला होता त्याच्यामध्ये 10 पिस्टली होत्या आणि वनराज आंदेकरचा हत्येचा बदला घेण्यासाठी, कारण आता पिता दुखावलाय आणि त्याला बदला घ्यायचा आहे आणि तो बदला घेण्यासाठी तो असा पेटून उठल्यासारखा दिसतोय. आणि मग एक चित्रपटाचे जसे, आणि मी नेहमी म्हणतो बरं का, चित्रपटांना आपण असं म्हणतो की जसं मागे रामदास फुटाणे मला म्हणाले की ना तमाशानी समाज बिघडला ना तो कीर्तनाने सुधारला. माझ्या मते कीर्तनाने समाज कमीत कमी वारकरी संप्रदायातली मंडळी तर निश्चितच सुधारलेली आहेत. म्हणजे त्यांच्या लेखी अलीकडच्या काही लोकांबद्दल मी नाही बोलत, पण त्यांनी सर्वधर्म समभाव, जाती भेद टाळून आणि ज्यांनी गळ्यात माळ घातली त्यांनी मांसाहार सोडण्यापासनं ते दारू वर्ज्य करण्यापर्यंत अनेक गोष्टी केल्या. त्यामुळं कीर्तनाने समाज सुधारला. आणि आपल्याकडे असं आहे की लावणी हा जो प्रकार आहे म्हणजे तमाशा, त्याच्यात पण एक काळ तमाशाने किंवा लावणीने महाराष्ट्राचं मनोरंजन केलंय. तसंच चित्रपटाबद्दल मला नेहमी असं वाटतं की चित्रपट हे अतार्किक असतात किंवा हे काहीतरीच असतं असं नाहीये. हे आत्ता हे आंदेकर कुटुंबात जे सुरू आहे ते चित्रपटाला लाजवेल असं सगळं सुरू आहे. तर ह्या समीर काळेनं या वनराजचा खून करण्यासाठी हत्यारं पुरवली होती. त्याचा बदला घेण्यासाठी गणेश काळे, जो समीर काळेचा सख्खा भाऊ आहे, त्याचा खून करण्यात आला. आणि अनेक छोट्या मोठ्या ज्या सक्रिय आहेत त्या एकमेकाचा बदला घेण्यासाठी काय करतायत हे आता दिसतंय. आणि मग आता मी त्या सगळ्या आंदेकर टोळीचा पुन्हा तेच की 2025 मध्ये ही टोळी जी आता केंद्रस्थानी आली आहे, तर त्याच्यात मी सगळी माहिती घेतली. तर आंदेकर टोळी ही पुण्यातली एक जुनी गुन्हेगारांची टोळी आहे, जी राजकारण, जमिनीची सट्टेबाजी आणि क्रूर हत्येसाठी प्रसिद्ध आहे, खूप प्रसिद्ध म्हणा. आंदेकर टोळीची जर पार्श्वभूमी बघितली तर आंदेकर टोळीची सुरुवात 1980च्या दशकात, म्हणजे सूर्यकांत उर्फ बंडू रानोजी आंदेकर, सध्या त्यांचं वय वर्ष आहे 65, त्या बंडूनं सूर्यकांतनी केली. बंडूचं मूळचं कटलरी म्हणजे साहित्याचं विक्री करणारा व्यवसाय होता. नंतर सट्टेबाजी, जबरदस्ती आणि खुनाच्या गुन्ह्याकडं आंदेकर टोळी वळली. 1984मध्ये माळवतकर गँगशी झालेल्या वादातून पहिली मोठी त्यांच्या नावाची चर्चा झाली, ज्यांनी बॅक टू बॅक अनेक खून पडले पुण्यामध्ये. बंडूनं 17 खुनासह 100पेक्षा अधिक गुन्ह्यामध्ये बंडूला दोषी ठरलेला आहे. सध्या जेलबाहेर आल्यानंतर पुन्हा त्यांनी टोळी मजबूत केली. 1990च्या दशकात टोळीनं पुण्यातल्या बिल्डर्सकडून हप्ता वसुली, जमिनीचे अवैध व्यवहार, प्रतिस्पर्धी गँग जसं काळे गँग, धमाळे गँगची वाद वाढवले. आज टोळीमध्ये 50पेक्षा अधिकचे सदस्य आहेत म्हणतात, ज्यात कुटुंबीय, स्थानिक गुंड आणि अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. बंडू आणि त्याचे कुटुंब राष्ट्रवादी काँग्रेस NCPशी जोडले गेलेले आहे. आहे की नाही गंमत? तर त्या NCPशी जोडले गेले म्हणजे त्याच्यात फक्त NCPलाच दोष द्यायचा का? तर अलीकडे इकडे घायवळची नावं ज्या ज्या नेत्याबरोबर आली तर ते बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं की काय आणि कसं चाललंय पुण्यामध्ये. तर वनराज आंदेकर हा स्वतः माजी नगरसेवक होता आणि त्यामुळे त्याला काही काळ राजकीय आश्रय पण मिळाला. हे राजकारण आणि गुन्हेगारीचं मिश्रण पुण्यातल्या गँगवारीचं एक महत्त्वाचं उगमस्थान आहे असं म्हणतात आणि त्याच्याच जोरावरती ह्या टीम आहेत. बंडूचे पुत्र म्हणजे आत्ताचे ह्या टोळीचे हा वनराज उत्तराधिकारी होता. 2 सप्टेंबर 2025ला वनराजची हत्या झाली. मग कृष्णा आंदेकर जे बंडूचे दुसरे पुत्र आहेत ते आता सध्या ह्या सगळ्या टोळीचा व्यवहार बघतोय असं म्हणतात. आणि मग बंडूचा नाथ जो वनराजचा मुलगा आहे हेही त्याच्यामध्ये आहेत. आणि अशा सगळ्या याच्यामध्ये मग प्रतिस्पर्धी टोळीचे एकमेकांच्या विरोधामध्ये ज्या पद्धतीनं ह्या सगळ्या गँगनी एकमेकांचा काटा काढायचा ठरवलाय त्यातनं मला नाही वाटत आता हे गँगवार थांबेल म्हणून. कारण मुळामध्ये कायदा आणि पोलीस या दोघांची भीती असायला हवी किंवा आपला कोणातरी म्हणजे आपलं आर्थिक सगळं आवळलं जाईल त्याची भीती असायला हवी, ती पण नाही आहे. मृत्यू ज्या पद्धतीनं सुरू आहेत म्हणजे पोलिसाची पण भीती नाही आहे. जीव हा पृथ्वीवरती येण्यासाठी काहीतरी सकारात्मक काम करण्यासाठी असं एक नैतिक गोष्ट अशी त्याची पण भीती नाही आहे. आणि म्हणून एक भीती आहे की कितीही पोलिसांनी कशाही पद्धतीनं ह्या टोळ्यांना पकडण्याचा आवरण्याचा प्रयत्न केला तर एका विशिष्ट टप्प्यानंतर तो बाण सुटलेला आहे आणि त्या सुटलेल्या बाणामुळं अनेक जणांच्या अशा हत्या होतील असं वाटतंय. पोलीस याच्यामध्ये फार फार तर काय करू शकतील की ते आपापसातलं सुरू आहे, एकमेकांना ते मारून मरतात तिथपर्यंत ठीक आहे असं म्हणू शकतील, किंवा होणाऱ्या ह्या सगळ्या कारवाईकडे जितकी आपल्याला शक्य आहे तेवढी ते कारवाई करत राहतील. परंतु हे युद्ध इतक्यात थांबेल असं मला वाटत नाही. त्यामुळे पुण्याच्या भविष्यातल्या पोटामध्ये अशा अनेक हत्या दडलेल्या आहेत असं दिसतंय. कारण आत्तापर्यंत वर्षभराच्या आत 3 मर्डर झालेत आणि त्याच्यामध्ये एक अल्प म्हणजे 19-22 वर्षाचा मुलगा आहे की जो इंजिनिअरिंग म्हणजे अभियंत्याचं शिक्षण घेत होता आणि ज्याचा ह्या सगळ्या प्रकरणाशी दूर दूरपर्यंत संबंध आहे असं मला तरी त्याच्या अंत्यविधीला मी उपस्थित राहिलो तेव्हा असं लक्षात आलं. म्हणजे कारण ज्या पद्धतीनं त्याचा भाऊ रडत होता तर ते बघितल्यानंतर. सो थांबूया आपण इथे. या सगळ्या टोळीचा संदर्भ पुण्यासारख्या शहराशी आहे म्हणून त्याची वेळोवेळी आपल्याला दखल घ्यावी लागते, जे मी महाराष्ट्रासमोर मांडतो. Thank you.